तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीबद्दल डाईट प्लॅन व्हिडिओ. पोलीस भरती असो, अग्निवीर भरती असो, S S C G D असो, आज मी तुम्हाला सस्त्यात स्वस्त्यात मी डाईट प्लॅन सांगत आहे. कारण का जेव्हा तुम्ही फिजिकल करता, फिजिकल केल्यानंतर तुमच्या शरीराला डाईट खूप महत्त्वाचे असते. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे निलेश निगुडे. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात सर्वजण तुम्ही? मजेत ना? तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. तर सगळ्यात पहिले मित्रांनो तुम्हाला काय करावं लागते, सगळ्यात पहिले जेव्हा तुम्ही उठता सकाळी उठल्यानंतर तुम्हाला फ्रेश व्हायला लागते. फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला एक ते दोन खजूर खाऊन ग्राउंडवरती जावं लागते. खजूर खाऊ शकता आणि तुम्हाला जे दहा मुनक्के, दहा किसमिस रात्री झोपायच्या पहिले त्याला व्यवस्थित धुवून भिजू घालून सकाळी उठल्यानंतर मुनक्क्याचे चावून दाणे बाहेर फेकू शकता आणि किसमिस जे असतं ते चावून चावून खाऊन त्यांचं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते पिऊन ते पण ग्राउंडला तुम्ही जाऊ शकता. असं पण करू शकता. असं केल्यानंतर तुमच्या शरीराला, अ, मुनक्क्यानं तुम्हाला एनर्जी भेटते आणि खजूरनं पण एनर्जी भेटते. कारण का खाली पोट तुम्ही हलकं रनिंग करता किंवा जड रनिंग करता तेव्हा तुम्हाला भूक भूक लागते रनिंग करता वेळी. हे जर तुम्ही डाईट घेतले, केळी असो कोणत्याही सकाळी एक जर फ्रूट्स वगैरे घेतले तर तुम्हाला डाईटमध्ये जेव्हा ते एक्स तिथं तुम्ही एक्सरसाइज करायला जाता तिथं तुम्हाला क-, खूप छान परफॉर्मन्स मिळते. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही रात्राला झोपता, झोपायच्या अगोदर तुम्हाला एक काम करावं लागते. अ, तर तुम्हाला काय करावं लागते, अ, थोडा चणा, थोडा मूग, अ, पाच बदाम, अ, दोन अक्रोड हे एका ना एका कटोरीमध्ये तुम्हाला व्यवस्थित पाण्यामध्ये भिजवून ठेवावं लागते. मग जसं तुम्ही सकाळी ग्राउंडला जाता, ग्राउंडवरून आल्यानंतर घरी हे तुम्हाला नाही का, अ, खायचं असते. याच्यासोबत तुम्ही थोडंसं गूळ पण घेतले तरी चालते, कारण का आता गरमीचे दिवस आहे, गूळ थोडं कमी वापरा, कारण का गूळ आणखी गरम होणार आणि तुमचं शरीर पण आणखी गरम, वरून पण गरम, हे तुम्हाला योग्य नाही. तर थोडं गूळचं प्रमाण कमी वापरा. तर हे झालं मित्रांनो डाईट सकाळचं. मग आता तुम्हाला जेवणामध्ये काय खावं लागते, जेवणामध्ये काही असं विशेष मोठी भारी वस्तू नाही, कारण का आज स्वस्तात मस्त डाईट प्लॅन व्हिडिओ आहे. तर हा डाईट प्लॅनमध्ये तुम्हाला जे घरी बनते पोळी भाजी भात तेच तुम्हाला खायचं आहे, अदर कोणतीही वस्तू काही बाहेर खायचं नाही. स्वतः मी डाईट प्लॅन हा मीच फॉलो करतो स्वतः, जे तुम्हाला सांगत आहे. तर दुप संध्याकाळला पण तसंच करायचं आहे. संध्याकाळला काही जास्त विशेष नाही, जे घरी बनते तेच खायचं आहे. सगळ्यात तुम्हाला जे डाईट खाता जेवणामध्ये तर तुम्हाला काय काय ॲड करायचं मी ते आता तुम्हाला सांगते, व्यवस्थित बघा. तुमच्या जे घरी डाळ वगैरे असते ते डाळ बनवा आणि राजमाचे असे डाळ वगैरे असते ते डाळ बनवा. डाळ बनवल्यानंतर ते खा आणि जे हिरवे भाजीपाला असतात ते पण तुम्ही खा, त्याचं पण सेवन करा, ते पण चांगले असते. आणि जे कोणी अंडे वगैरे खात असेल तर अंडे खाऊ शकता, जे कोणी चिकन मटन खात असेल ते चिकन मटन पण खाऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला जे कोणी नवीन आहे ते माझ्या चॅनलला जाऊन प्लीज सबस्क्राईबर करा आणि बेल आयकन प्रेस करा, कारण का जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळणार मित्रांनो.